नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्याच आवडतीचा झणझणीत हिरवी मिरची लसूण कोथिंबीर ठेचा. तर त्यासाठी मी एक तवा घेतला आहे. तवा छान गरम झाला का त्याच्यात एक चमचा भरून जिरं टाकायचं. जिरं छान भाजून घ्यायचं. जिरं भाजून घेतल्यामुळे आपला ठेचा खूप छान बनतो चवेला, तर जिरं नक्की टाका. आता जिरं छान भाजून झालेलं आहे, तर ते आपण एका प्लेटीत काढून घेऊया. आता त्याच तव्यामध्ये मूठभर हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहे. या तिखट हिरव्या मिरच्या आहे, तर त्या लसूण छानपैकी मस्त मिडियम आचेवर भाजून घ्यायचं छानपैकी. नक्की करून बघा, अगदी चविष्ट बनतो हा ठेचा. चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आता सर्व साहित्य थंड झालं आहे, तर आपण सर्व एक एक करून मिक्सर पॉटमध्ये टाकून घेऊया आणि मस्त बारीक मिक्सरला फिरून घेऊया. तुमच्याकडं पाटा वरवंटा असेल त्याच्यावर वाटलं तरी चालेल. ठेच्याची टेस्ट अप्रतिमच होणार. तर आता सगळं साहित्य मिक्सर पॉटमध्ये ओतून झालं आहे. तर आता या स्टेजला आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि जी मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे ती पण मिक्सरमध्ये टाकून मस्त बारीक वाटून घेऊया. तर आपलं मिक्स वाटून झालं आहे ठेच्याचं मिश्रण, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. आता चव तव्यामध्ये एक मोठा भरून चमचा तेल टाकला आहे. तेल तेलात आता प्रथम कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली, म्हणजे ठेचा आपला करपत नाही आणि टेस्ट पण अप्रतिम येते. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता छानपैकी हा ठेचा हा या तेलात छानपैकी लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. आणि ठेच्याची चव अजूक लज्जतदार होण्यासाठी, कलर छान दिसण्यासाठी थोडीशी हळद टाकायची. हळद नक्की टाका, टेस्ट अप्रतिम होते. कोथिंबीर पण भरपूर टाकायची, म्हणजे ठेचा आपला एकदम अस्सल चवीचा बनतो. आता छान परतून घ्यायचं, जास्त वेळ लागत नाही ठेचा परतायला, कारण आधी आपण मिरची, लसूण, जिरे सर्व साहित्य भाजून घेतलं आहे. तर आता बारीक चिरलेली मस्तपैकी कोथिंबीर टाकूया आणि मस्त एकजीव करूया. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. आणि जर मिश्रण कोरडं वाटत असेल तर थोडंसं अजून अर्धा चमचा पोहे खायचा चमचा तेल टाका. तर नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.